हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
श्री दक्षिणामूर्तये असं श्री शंकरांना का म्हटलंय?
दक्षिणामूर्ती याचा अर्थ सद्गुरू. भगवंतांचा, भगवान शिवांचं दोन रूप, एक रूप सद्गुरू, एक रूप ईश्वर, आणि ते दोन्ही एकच आहे. जसं भगवान श्रीकृष्णांचं एक रूप आहे भगवान श्रीकृष्ण, दुसरं रूप आहे भगवान दत्तात्रेय. तसं भगवान शिवांचं एक रूप आहे शंकर ईश्वर आणि एक रूप आहे दक्षिणामूर्ती म्हणजे सद्गुरू. तर जेव्हा भगवान शिव सद्गुरू रूपाने अनुग्रह करतात तेव्हा त्यांच्या त्या रूपाला दक्षिणामूर्ती म्हणतात. दक्षिणा याचा अर्थ अनुग्रह, अनुग्रह करणारी मूर्ती म्हणून ती सद्गुरुमूर्ती, जी पंचकृत्य समर्थ आहे, जे उत्पत्ती स्थिती प्रलय आणि निग्रह अनुग्रह असं करणारी ती मूर्ती आहे, म्हणून ती सद्गुरुमूर्ती आहे, दक्षिणामूर्ती आहे असं वर्णन. म्हणून आचार्यांनी दक्षिणामूर्ती स्तोत्र आचार्यांचं जर वाचलं तर त्या दक्षिणामूर्तींचं कार्य लक्षात येईल.
चंद्रशेखर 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 पाहि मां, पाहि मां, पाहि मां, चंद्रशेखर पाहि मां.